नमस्कार मंडळी, तुम्ही पाहतात आपला महाराष्ट्र news या चॅनलमध्ये मनापासून आपलं स्वागत आहे. सोशल मीडियाच्या जमान्यात आताताईपणे गोष्टी समोर आणण्याचा प्रकार आता नवा नाही. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या बाबतीत असंच काहीसं घडलंय. रुग्णालयात उपचार सुरू असताना अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाची बातमी देण्याचा गंभीर प्रकार उघड झालाय. यावरून खासदार हेमामालिनींसह परिवारानं नाराजी व्यक्त केली आहे. नेमकं काय घडलंय पाहुयात सविस्तर. बॉलिवूडचे he man ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मुंबईतल्या ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. असं असताना धर्मेंद्र यांच्या निधनाच्या अफवा सोशल मीडियावर पसरल्या होत्या. यावर ज्येष्ठ अभिनेत्री आणि धर्मेंद्र यांच्या पत्नी खासदार हेमामालिनी यांनी एक ट्विट करत अशा बातम्या देणाऱ्या माध्यमांना थेट बेजबाबदार म्हणत सुनावलंय. हेमामालिनी यांनी एक्सवर ही पोस्ट केली आहे, ज्यात त्यांनी लिहिलंय, जे घडतंय ते अक्षम्य आहे. उपचारांना प्रतिसाद देत असलेल्या आणि बरे होत असलेल्या व्यक्तीबद्दल जबाबदार चॅनल्स खोट्या बातम्या कशा पसरवू शकतात, हे अत्यंत अनादरपूर्ण आणि बेजबाबदार आहे. आमच्या कुटुंबाचा आणि खाजगीपणाचा योग्य आदर करा, असं म्हणत हेमामालिनी यांनी धर्मेंद्र यांच्या निधनाच्या अफवा असल्याचं स्पष्ट केलं. त्याचवेळी अभिनेत्री आणि धर्मेंद्र यांची कन्या ईशा देओलने देखील अफवांच्या वृत्तावर स्पष्टीकरण केलंय. इंस्टाग्रामवर केलेल्या पोस्टमध्ये ईशा देओलनं म्हटलंय, माध्यमांकडून अतिरेक सुरू असल्याचं दिसतंय. त्यातून चुकीच्या आणि खोट्या बातम्या पसरवल्या जात आहेत. माझ्या वडिलांची प्रकृती स्थिर असून ते बरे होत आहेत. आम्ही सर्वांना विनंती करतो की आमच्या कौटुंबिक खाजगीपणाचा आदर करावा. वडिलांच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते, अशी पोस्ट ईशा देओलने लिहिली आहे. दरम्यान येत्या डिसेंबर महिन्यात अभिनेते धर्मेंद्र आपला 90वा वाढदिवस साजरा करणार आहेत. सोमवारी दुपारपासून ते व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती समोर आली आहे. हेमामालिनी, सनी देओल आणि मुलगी ईशा देओल हे धर्मेंद्र यांच्याबरोबर रुग्णालयात असल्याचं कळतंय. देओल कुटुंबियाच्या खाजगीपणाचा आदर करावा असं आवाहन त्यांच्या माहिती जनसंपर्क कार्यालयाकडूनही करण्यात आलंय. म्हणून आपण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व माहिती चुकीच्या पद्धतीने पसरवली जात आहे, त्यामुळे कोणाच्या भावनांशी ठेवू नये. धर्मेंद्र सिंग हे लवकर बरे व्हावे याकरता आपण भगवंताकडे प्रार्थना करू. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला माहिती आवडली असल्यास सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र news या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.